आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. सातारा जिल्ह्यात महायुतीमधील अंतर्गत वाद पुन्हा एकदा उघडकीस आला आहे. दहशत आणि नाद या दोन शब्दांवरून भाजपचे मंत्री जयकुमार गोरे आणि शिवसेना शिंदे गटचे मंत्री शंभूराज देसाई यांच्यात जोरदार शाब्दिक चकमक रंगली आहे. फलटण येथे झालेल्या भाजपच्या विजयी सभेत मंत्री जयकुमार गोरे यांनी नाव न घेता मंत्री शंभूराज देसाई यांच्यावर टीका केली.
कोणतरी मध्ये आलं निवडणुकीच्या निवडणुकीत, कोण म्हणलं इथं दय लय दहशत आहे, सांगितलं कोणतरी म्हणलं लय दहशत आहे इथं, आणि ही शिवसेनेत चालत नाही, इकडं चालतच नाही, दाढी आमच्याकडे पण आहे ना. तेव्हा आम्ही कुणाच्या नादाला लागत नाही, आमचा अजेंडा क्लिअर आहे, आम्ही कुणाच्या नादाला लागत नाही. पण दादा आमच्या नादाला लागला तर सोडत नाही.
जयकुमार गोरेंच्या या वक्तव्याला मंत्री शंभूराज देसाई यांनी प्रत्युत्तर दिले.
जर माननीय मंत्री महोदय जयकुमार गोरे साहेब म्हणत असतील की माझा नाद करायचा नाही आणि माझा नाद केला तर मी त्याला त्याची जागा दाखवून देतो, ह्याचाच अर्थ कुणाची दहशत आहे? मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, मी जबाबदारीने सांगतो, निवडणुका असो नसो, मोकळ्या वातावरणामध्ये, निर्भय वातावरणामध्ये जिल्ह्यामध्ये काम या सगळ्याच पक्षांनी केलं पाहिजे. उलट जर माननीय मंत्री महोदय गोरे साहेब म्हटले असतील की माझा नाद केला तर मी त्याला जागा दाखवतो, याचाच अर्थ प्रत्यक्षपणे त्यांनी मान्य केले की त्यांची दहशत आहे. त्यामुळे दहशत हा जिल्हा कधीच खपवून घेत नाही. हा जिल्हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब, स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेब, स्वर्गीय किसनवीर आबा असे दिग्गजांचं नेतृत्व के दिग्गजांनी नेतृत्व केलेला जिल्हा आहे. त्यामुळे इथून पुढे सुद्धा अशी दादागिरीची, दमदाटीची, दहशतीची कोणी भाषा केली तर निश्चितपणे त्याला सुद्धा जशास तसं उत्तर दिलं जाईल.
दरम्यान मंत्री जयकुमार गोरे यांनी नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर रामराजे निंबाळकर यांच्यावरही जोरदार टीका केली. विकास कामे होऊ नयेत, दुष्काळ हटू नये यासाठी षडयंत्र करणारा नेता म्हणजे हा शकुनी मामा. काय होता आणि काय झाला, अशा शब्दात त्यांनी रामराजे निंबाळकरांवर हल्लाबोल केला.
आपण बघितलं सातत्यानं आपण म्हणतो काय होता असतो, काय झाला असतो, असे कसे शकुनी मामा बर्बाद झाला आज तुम्ही.
आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.